Nashik महानगरपालिकेनं शहरातल्या अनधिकृत दर्ग्यांच्या विरोधातली कारवाई अधिक गतिमान केली आहे. या निमित्तानं शहरातल्या अनधिकृत दर्ग्याला महापालिकेच्याकडून नोटीस बजावण्यात आली आहे. दर्ग्याचं अतिक्रमण पंधरा दिवसात हटवायलाच हवं असा आदेश Nashik महानगरपालिकेनं संबंधित दर्ग्याच्या प्रशासनाला दिला आहे.
उच्च न्यायालयाने जे आदेश दिलेले आम्हाला स- धक्कादायक आदेश आहे, कारण का आम्ही एकशे चौऱ्याऐंशी पानी पुरावे अ, उच्च न्यायालयात सादर केलेले असताना सुद्धा उच्च न्यायालयाने एक बाजूचा निकाल दिलेला आहे. आम्हाला ते समजत नाही असं का बरं त्यांनी केलं आहे. आणि त्यांनी जे नोटीस लावलेली आहे नगरपालिकेने, ते उच्च न्यायालयाच्या आदेशाचं म, अ, हे गाईडलाईनमध्ये लावलेली आहे, ते आम्हाला पण समजत नाही. जे केस अ, वक्फ बोर्डमध्ये स्टे भेटतोय आणि उच्च न्यायालय असं करतोय, तर म- आम्हाला संभ्रम निर्माण झालेला आहे. असं काय प्रकार आहे? हा राजकीय प्रकार आहे का काय, आम्हाला समजत नाही.